काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
बदलापूर घटनेतला, दुर्घटनेतला ते लहान बच्चूवर जो अत्याचार झाले होते, यामध्ये आरोपी गुन्हेगार अक्षय शिंदे याला तपासासाठी आणत असताना त्याच्या पहिल्या पत्नीने आरोप केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि त्यामुळे अशा या गुन्हेगाराला तपासकामी आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून. त्यामध्ये API Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आता पोलीस तपास सुरू आहे, त्यानंतर जी काही वस्तुस्थिती आहे समजून येईल.
विरोधक टीका करताना दिसत आहेत, आरोपीची कुठेतरी बाजू घेताना दिसत आहेत.
कशाबद्दल?
सगळ्या
अरे, ज्यांनी या लहान बच्चूवर अन्याय केला, त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला. आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची, ज्यांनी जे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं, तर मग हे तर दुर्दैव आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे. त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी संस्था चालक होते, त्यांना मागे घालण्यासाठी याचं एन्काउंटर करण्यात आलेलं आहे, असं वडेट्टीवार आणि नाना पटोले म्हणतायत.
नाही, आता विरोधी पक्षाला काही बोलायचा अधिकार आहे विरोधामध्ये. आज पोलिसांनी, पोलीस एक जखमी आहे API दर्जाचा, त्याचं काहीच देणं घेणं या विरोधी पक्षाला नाही. जे पोलीस लॉ अँड ऑर्डरसाठी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून काम करतात, जे सणावाराला रस्त्यावर उन्हात, पावसात, थंडी वाऱ्यामध्ये उभे राहतात आणि आपल्या कुटुंबापासून लांब राहतात आणि अशा प्रकारचं जे पोलिसांच्या बद्दल आक्षेप घेणं, प्रश्नचिन्ह निर्माण करणं, खरं म्हणजे विरोधी पक्षाला मला वाटतं काही अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे. आणि खरं म्हणजे पोलिसांनी जे या ठिकाणी स्वतःच्या बचावासाठी, किंबहुना जी काही घटना घडली त्याला फेस करण्यासाठी जी कारवाई केलेली आहे, त्याचा तपास होईल, चौकशी होईल आणि ते पुढच्या गोष्टी समोर येतील.
हिंदी में बहुत बड़ी घटना थी, हिंदी में
निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई केली असा देखील एक आरोप केला जातोय.
ये आज
निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई झाली असा देखील एक आरोप होतोय.
त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने त्यांच्या झोप उडवलेली आहे. ते बिथरलेत आणि म्हणून त्यांना पराभव दिसू लागला आहे, म्हणून हे सगळे आरोप उलटसुलट करतायत. बदलापुर की जो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना घटी थी, उसमें आरोपी जो अक्षय शिंदे, इसकी बीवी ने जो कंप्लेंट की थी लैंगिक अत्याचार की, उसके बारे में ये आरोपी है, उसको जांच के लिए पुलिस ला रही थी. उसमें उसने पुलिस की बंदूक खींचकर API Nilesh मोरे को फायरिंग कर दी और उसमें नीलेश मोरे घायल है और पुलिस ने बचाव के लिए उसके ऊपर फायरिंग की है. ऐसी प्राथमिक जानकारी मेरे पास आई है. इसके बाद पुलिस जांच कर रही है. बाद में जो डिटेल में है वो तो बाद में पता चलेगा.
पुलिसकर्मी भी जख्मी हो चुका है, उसकी क्या?
पुलिसकर्मी जख्मी है, उसके ऊपर उपचार शुरू है. उसको अच्छे उपचार होनी चाहिए, ऐसी सूचनाएं मैंने अभी अभी सभी को दी है.
विपक्ष के नेता इस पर टीका कर रहे हैं कि ये जानबूझकर किया गया क्योंकि ये
विपक्ष के नेता पहले कह रहे थे, जो छोटी बच्ची के ऊपर अन्याय हुआ था, अत्याचार हुआ था, तब कह रहे थे कि अक्षय शिंदे को फांसी लगाओ, अक्षय शिंदे को फांसी होनी चाहिए. अभी वही विपक्ष अक्षय शिंदे के बाजू से बोल रहा है. ये कितनी निंदाजनक बात है, कितनी दुर्भाग्यपूर्ण बात है कि विपक्ष को कोई मुद्दा ही नहीं बचा है. विपक्ष के पैरों तले जमीन खिसक चुकी है और विपक्ष की नींद हराम हो गई है, क्योंकि मुख्यमंत्री लाडली बहन योजना ने उनकी नींद खराब कर दी है और उनको उनकी हार नजर आ रही है, इसलिए ऐसे अनाप शनाप आरोप वो कर रहे हैं.